आईच्या उपचारासाठी पैसे आणायला निघालेल्या युवकाला भीषण अपघात. कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, दुचाकीस्वाराला ट्रकने जोरदार दिली धडक. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाट परिसरात शनिवारी सायंकाळी भीषण अपघात घडला. ट्रकने दुचाकीला मागून दिलेल्या जोरदार धडकेत साक्री तालुक्यातील पाचमौली पिंजरझाडी येथील भरत राजू सोनवणे वय 27 हा युवक गंभीर जखमी झाला आहे. भरत सोनवणे हा आपल्या आईला चिंचपाडा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून तिच्या उपचाराचे पैसे घेण्यासाठी गावी जात असताना हा अपघात घडला. आईसाठी धावणाऱ्या लेकरालाच अपघाताची झळ बसल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी तातडीने महामार्गावरील 1033 रुग्णवाहिका दाखल झाली. रुग्णवाहिकेतील डॉक्टर रवींद्र वळवी, पायलट अजय गावित व हेल्पर अल्पेश गावित यांनी तात्काळ मदतकार्य सुरू करून जखमीला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवलंय. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजय राज कुवर व त्यांच्या टीमने प्राथमिक उपचार केलेत. मात्र जखमीच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले.
काय नाव आहे दादा तुना?
भरत राजू सोनवणे.
कुठे जाय राहता?
दवाखाना माहिती चिचपाडा तीन घर पैसे घेवायला जाय रान तू.
हां.
हा, तो पोलीस पोलीस चौकी से तथा पुढे निघू तो मागे उडावना आमले गाडी.
कोणती गाडीवाला होता?
ट्रकवाला होता.
हां.
हां.
आणि तुम्ही गाडी कोणती आहे?
पिलंडर आहे.
कितला लोक होता तुम्ही?
आम्ही दोनच गडी होतो.
कुठे लागलेला आहे?
टांग मोडी गई ना तो पैसा घेवाला घर जाय रान तू पाच माऊली.
दरम्यान भरत सोनवणे हा आईसाठी पैसे आणायला जात असताना स्वतःच गंभीर जखमी झाल्याने गावकऱ्यांमध्ये हळहळ व्यक्त होत असून अपघाताची चर्चा सुरू आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.